हिला आहे ना काहीच खाल्लं नाही, हिनी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे कुचमली. रात्री बाहेर होती काय इकडे बाहेर, त्याच्यामुळं कुचमली काय ती. नाही, मला वाटलं कुरड्याच्या बाहेर असन रात्री, इकडेच राहिले असन काल, कारण की आपण उशीर झालता, आपाप कोंबड्या गेलत्या आत. अरे गौरी, तुला किती वेळ सोडलंय मी, किती वेळ झालाय सोडलंय तुला? इकडे चल चल फिर, किती वेळ झालाय सोडलंय ते तिथंच उभा आहे. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना आपण बेस जरा चेंज केला बघ ट्रॉलीचा, ते आहे ना लईच लुक लुक करीत होतं, जरा पातळ होतं ते, आता जाड केलंय आपण. आता त्याचं काढायचं आणि इथं असे उभे लावायचे, असे असे उभे उभे. बघू आता ते आणतोय मी. वेल्डिंग बिल्डिंग मारून आज होईन तयार. हा,
3, 1, 2 आणि 3.
2 3, हा, आणि इकडून 3,
आणि इकडून 3. हा बरोबर 6.
आणि ते पुढचं बघावं लागेल आता, पुढचं कसं करायचं हा ना, ते जरा करावं लागेल, करू आपण.
पुढचं असं ना.
आता सगळे तुकडे ताकडे मस्त करून ठेवलेत. आता आहे ना थोडं का लोखंड आणायचंय, तिकडे चाललोय बाबा आणि मी तर आवरतो, बाबा जेवण करून राहिलेत. ते झालं का मग झाली, मग वेल्डिंगला न्यायचं. आता वेल्डिंगवाला किती घेतोय काय माहिती पैसे. आता आपलं हे जुगाडमध्ये केलंय आपण कमी खर्चात. आता मला आलंय टेन्शन वेल्डिंगवाल्याचं, बाबा ते किती घेतो बघू आता काय ते सगळं होईना, जे व्हायचं ते होईनाच. बाकी हाय असं हाय. आता बघा अशी केली. आता हे डबल दिसतंय ना तुम्हाला, हे असं वर येणार आहे, असं इथं असं वर येईन, आणि हे असे उभे येते इथं, हे असे उभे आले का याच्या वर हे राहीन, ते वर होईन जरा. बघा, हे असं झालंय आता. आता चाललोय वेल्डिंग वाल्याला बोलवायला, वाडे बी आणायचेत. चला, चप्पल कुठे?
ते पेट्रोल बी आणायचं.
पेट्रोल बी आणायचे. चप्पल कुठे?
तिथं असेल तेव्हा तिथं आत.
टाकलं ते केलं मी. चला त्याला बोलून घेऊ, मग त्याच्यात जास्त मला कापायचंय अजून, अजून मला पाईप आणायचंय.
आणि चल.
चला त्याला घेऊ आधी बोलून, बघू आता येतो का नाही तो आधी. लाईट आली, बरं झालं आली.
मग दिल का आपण तवर
जाऊन दे, चला आता आम्ही थेट भगोरवरून वरूरला आलोय ऊस घ्यायला, वाडे घ्यायला.
वाड्या.
चला आता घ्या लवकर, काय असतील ते, आणि टपक्यान चला. आता वेल्डिंगवाला उद्या येणार आहे, आज बघून घेईन तो. आपल्या घरी जावं लागेल ना, ते बघायला येणार. लवकर लवकर घ्या वाडे आता.
हा
ते कुठलचे आहेत गाड्या वाडेवाले आपले शिवापूरचेच आहे का?
काय माहिती कुठं.
हे असं होतं, दुसऱ्याच्या गावातून वाडे घेतले ना असं होतं. आपल्या गावात ऊस थोडंच नाहीये. चला आता हळू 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 हळू. बसले का तुम्ही आधी बघा, बसले ना तर मला काय पाय टेकी ते ठेवता नाही यायचा.
बसून टाकला पाया. नाही नाही ना,
चला हळूहळू, हे लय मोठा राडा आहे आता, इकडून नाही इकडून नाही.
पाय नाही टेकी काय.
चला.
काय गौरी आहे बाबा,
कल्याण सोना आहे.
एकदम नागमोडी रस्ते आहेत मस्त पैकी. मला जायचं होतं आता एक कोंबड्या बघायला शेडवर, आता कुठं जाता येत नाही. चला हे घास बघा बाबा, ह्यो
टाकीत होती तवा हा खरीला
काय तगडच तगड आहे बघा ना. चला आपला वेळ बघा, हे इथं कोंबड्या शेड आहे, तिथं जायचं होतं मला बघायला, पण चला आता जाऊन द्या.
आपलंच आहे ते, आपलंच आहे हे.
हा चला भाऊ, आणले भाऊ वाडे कस तरी. हे मोठले भाऊ वाडे भेटले ते यावेळेस. हो काय मोठे आहेत बघा, हातात सुद्धा बसत नाही, नाही तर ते पुरे हातात ते दुसरे 22 वाड कसं आहे पण वाड जाडे 7 बांडी, 7च आहे, 7 बांडी, पण 22च दिले ना, ते 24 म्हणलं तर 22च दिले.
22च दिले, 22च दिले.
बघा यांनी कश चुचा भरून घेतल्यात. अरे चला इकडे चला, कशा चुचा भरून घेतल्या तुम्ही. चला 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 चला.
8 बांडी, 8 बांडी, 8.
सगळेचे सगळे आले गौरी. हा एवढी भूक लागली गौरी?
मी टाकीत गौरी. हा मग कालपासून चाललाय त्यांचा दान का बाई हवा तुला पेशल एवढं. अरे इकडे बाई मग काय तुम्ही बाया आता काय खरं नाही मग मारल्या शेरडा ते ना.
हो तिकडे सांग तुम्हाला वाट
हा
ऐक नाही कोले, घरचं रक्षण करीतो का नाही? हा का नुसतं फटके खाऊन येतो? हा लगे शेवगावला आलो होतो पोल घ्यायला, त्या दुसरं काम निघलं, किकच तुटली गाडीची.
हा धर रे एवढं खा.
हो का कशी वाजू राहिली, तर ती नीट करायची. एक चढ एक काम चाललंच आहे भाऊ आपलं. काय छोट आहे ते, छोट आहे ते.
छोट बेरिंगच ते नाही का? हा छोट आहे का
आपल्याला आहे ना हे तेल घ्यायचं बरं का, हे देत असले तर त्या खड्ड्यात टाकायला.
हे का
लई मच्छर झाले, लईच आडाआडी झाली भाऊ आज.
आपण मग एका टायमाला घेऊ ना सर्व्हिसिंग करायचं टायमाला ते ते घ्यायचं नाही ते विकत घेत असलं तर त्यांच्याकडून.
एक काम पूर्ण होय ना. बर बर, लय आज एक काम पूर्ण आहे ना, मला तर काही पटनाच भाऊ आज, सगळा राडा चाललाय आज. आता ह्यो पाईप एक आणलाय पुढं लावायला, बाकी आता हे राहून द्या, ते किकचं घेऊ आधी करून. ते किकवाला आलाच नाही. स्क्रूड्रायव्हर एक घ्या आपल्याला, स्क्रूड्रायव्हर पकड.
ते ए बंटे, तू बंटी का? अरे पुरे काळे हात झाले भो, तरी ते किकचं नीट नाही झालं. बाबा गेले आता घेऊन, ते नटच खोलत नव्हतं किकचा. बाबा गेलेत घेऊन. तर आता आजी घास कापू राहिले, म्हणलं घास आणावं, बदका बितकं बांधू बदकाला, मस्त पैकी बदकाला बांधतो घास. इकडचं मस्त उगला गाड्या. आता आपला शॉर्टकट दोनच. किती दोन कापता आजी? बर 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 बर. चला आवाज झाला एवढा, ते परत आणता येईल नंतर. मला इथलचा राडा आवडावा लागन बाबा, लय राडा झाला इथं. काय हो, वेल्डिंगवाला येतो येतो म्हणला, आलाच नाही तेव्हा. आज मला वाटलं आज ट्रॉली होऊन जाईन मस्त पैकी आपली, पण काय खरं आहे. तुम्हाला नाही आणला, सरक चल. अजून तुला वेळ आहे घासाला, थांब. डोळ्याला काय केलं काय माहिती हिने. एक अशी कशी फुगली एवढी, एवढं काय खाल्लंय का ग? प्या प्या प्या. बाबाला शाव करतो, बराच वेळ झालाय, म्हणलं यावा बघून कुठे आहेत बाबा. आले काय? नाही झाली वाटतं. चला बघू. ती एवढी नव्हती वाकत, आता लय वाकायला लागली. स्प्रिंग टाकली का नाही? काहीच नाही केलेलं.
स्प्रिंग तीच बसली.
आणि ती देऊन आले ग, म्हणजे स्प्रिंग चांगली आहे, फक्त आतले गिअर गेलेत, आतले गिअर गेलेत.
ती म्हणजे कोणती? हा, स्प्रिंग चांगली सटकली होती ती. हा, ते काहीतरी हे झालं. आता ते बस फिटरनी खोललेली होती, पण आता आपल्याला
अशी राहती बरोबर, अशी बरोबर राहती.
हा तर ती राहते, पण हँडल खाली जाती, बोगस होती ती.
आता हे कधी करावं बाबा आता हे,
जावा समजा म्हणजे होईल तेव्हा.
पण आता गाडी लागते ना आपल्याला.
गाडी काय बंद आहे काय?
अहो ते कर अजून घासाव नाही खालचं आतलं.
जाऊ दे, घासून काय ते होईल. त्याला काय बसायला म्हणलं होतं.
बरं मी काय म्हणतो, ट्रॉलीचं सगळं कापून झालं आता, A to Z सगळं, फक्त आता वेल्डिंग राहिलेली आहे.
वेल्डिंगचं
बघा हे चाकासाठी केलंय असं, आता फक्त वेल्डिंग राहिलेली आहे.
फक्त नंबर मारायचे आता.
आता उद्या करायची ती वेल्डिंग. आता तो बी आला पाहिजे, ते वेल्डिंग वाले भाव खाते तिथलचे, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. बाकी सगळे A to Z कापून बिपून एकदम तयार झालेलं आहे. आता काय राहिलं आता?
आता त्या पट्ट्या बिट्ट्या नंतर करायचं आहे, ते 1-2 महिन्यांनी करू. बाकी आता बेसिक ट्रॉली आपली एकदम ओके मध्ये रेडी झाली. बाबांनी वायसर आणली होती, ते बसू राहिलेत बाबा. त्याला बसत नाही का ते?
बसले नाही, नाही, व्हायचं नाही बसत.
बसले. बरं बरं, बघू आपण काहीतरी करू. चला आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. आज काय ट्रॉलीचा सगळा व्हिडिओ बनवलेला आहे. ती किक काय नीट नाही झाली बाबा, तिला बघावं लागेल आता. चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. संभाजी महाराजांवर आहे ना पिक्चर येतोय एक, त्याचाच ट्रेलर आलाय, ते बाबा आजीला दाखवतो.
महाकुंभमेळा.
पिक्चर दाखव ना.
पिक्चर नाही आला अजून, पिक्चर 14 तारखेला येणार आहे.
ते थोडी झलक आली, झलक.
हा तेच दाखवतो, 2 मिनिटं शोधू द्या बघ, तुम्हाला सर्च करू द्या. हा ये.
हा, शिवाजी.
संभाजी महाराज आहेत ती,
संभाजी.
संभाजी महाराजांची कहाणी आहे.
चारच येते चांगला काढ.
काटे ना, नावच ऐकलं रे ते काटे. आता बघा कटरीना कॅपचं नाव राहायचं.
हा
कटरीना कॅफ माहिती का? तिचं नाव राहायचं.
हा हा, तिचा.
हा
आणि तिच्या
हे बघा ते ते मी कावा गणी मी कावा
गनिमी.
टोपी उतरली ते नाही का, मी घालणार नाही परत ते. औरंगजेब म्हणला टोप घालणार नाही. आता बघा माझे मी कावे त्याच्या तोंडाकडे बघा ना तुम्ही, त्याच्या अंगाला काटा येतोय तोंडाकडे बघूनच.
हम्म.
अजून अजून पुढं बघ कसं आहे. आता बघा, हे बघा ते पकडलं होतं आवाज. हा आता कस काय
शिवा.
फाडला जबडा, जबडा फाडला. प्रज्ञेश म्हणला ना ह्यो पिक्चर बघायला जायचंय नगरला मला, त्याच्यामुळे.
हम्म.
लय बेकार काटा येतो रे बुवा अंगाला. तू बघितलं का नाही अजून ट्रेलर?